नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाथरी सेलू जिंतूर या रूटवर आणि आज आहोत आपल्या सेलू तालुक्यामध्ये. आणि आज दिनांक आहे मित्रांनो अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस. तर खरीपाची पेरणी आता जूनमध्ये आपल्याला करायची. तर मेचा हा जो पाऊस आहे, मे एंडचा, हा सर्वत्र जवळपास आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वत्र भरपूर झालेला आहे. आणि पहा कसं बराशीमध्ये पाणी फुल्ल साचलेलं आहे. आणि खरीपाच्या पेरणीची पूर्वतयारी खरीपाच्या पेरणीची जी पूर्वतयारी आहे ती चालू आहे. हे पहा, रान आपलं कॉटनचं होतं, एक नंबर रेडी आहे आता परत कॉटन लावण्यासाठी. आणि काही सोयाबीनची पेरणी चालू आहे. इथं उन्हाळी ज्वारी होती, हे रान अजून दुरुस्त व्हायचं राहिलं आहे. म्हणजे जवळपास शेतकरी आता लग्नसराई सरली आणि लग्नसराई सरली तेच मेचा मे एंडला पाऊस चालू झाला आणि काही शेतकऱ्यांच्या पूर्व मशागती तशाच राहिल्या, काहींच्या झाल्या. आणि तो आहे पहा आपला ऊस दिसतोय ना, तो आहे ऊस. ऊसाला आता शेवटचा डोस आपल्याला द्यायचा आहे जूनचा. त्याला स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल आणि पूर्ण खताचं व्यवस्थापन ओके आहे. आता इकडं आपल्याला जायला थोडीशी अवघड दिसायला आहे, त्याच्यामुळं आता इथूनच आपण परत जाऊया. दुसऱ्या व्हिजिटला मी ऊसाचा डोस टाकते वेळेस त्या ऊसाचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करील. तर शेतकऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर खरीपाची पेरणीची पूर्वतयारी करून घ्यावी. हे असे रानं ठेवू नये की जेणेकरून परत पावसाळा जर सुरू झाला तर पूर्वमशागत करण्यासाठी आपल्याला वेळ मिळणार नाही. कारण आता मान्सून लगेच याच्या पाठीमागं येतोय, तर मान्सूनचा जर पाऊस आला तर लगेच आपल्याला जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये पेरणी करून घ्यावी लागणार आहे. सोयाबीन, कापूस, मूग, उडीद जे काय आहे आपलं खरीपाचं पीक ते आपल्याला आपल्या शेतामध्ये पेरणी लावगण करायची आहे. त्यासाठी आपली जमिनीची पूर्व मशागत आणि जमिनीची तयारी आपली ही झालेली पाहिजे. हे पहा, आमच्या जमिनीची तयारी झालेली आहे. मस्त तिन्ही पण ढेले एक नंबर आहेत आणि दोन ढेल्यामध्ये कॉटन आणि एक ढेल्यामध्ये सोयाबीन करायचं आहे.
तर असं रान रेडी आपलं पाहिजे जूनच्या म्हणजे मेच्या एंड एंडलाच मे एंडलाच आपलं रान रेडी पाहिजे. तर आता मे एंडचा हा पाऊस मस्त झालेला आहे आणि आपल्याला खरीपाची पेरणी वेळेवर करायला काहीच हरकत नाही. खरीपाची पेरणी आपल्याला वेळेवर करायला काहीच अडचण नाही, कारण पाणी भरपूर झालेलं आहे आणि थोडंफार नंतर पेरणीच्या नंतर थोडंसं उकाड बी पडली तरी जमिनीमध्ये ओ चांगल्या प्रकारे ओलावा असल्यामुळं आपल्याला परत काही अडचण येणार नाही. म्हणजे आणि वातावरण पण मेंटेन आहे, खूप छान वातावरण आहे. तर पेरणीसाठी आपल्याला जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये कॉटन आणि सोयाबीन करायला काही अडचण नाही. मूग उडीद पण लवकरात लवकर करून घ्यावा, सोयाबीनला थोडा वेळ झाला तरी चालेल. कॉटन आणि मूग उडीद हे लवकरात लवकर जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांनी करून घ्यावे ही विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद. आपल्या इकडं काय पोझिशन आहे वातावरणाची ती कळवा आणि कृषी तंत्रज्ञान कृषी मार्गदर्शन शेतकऱ्यांची शेतीशाळा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे चॅनल आपलं आहे स्वतःचं मित्रांनो, आणि शेतकऱ्यांसाठी हे खुलं व्यासपीठ आहे असं समजा. आणि तुमच्या समस्या ज्या काय आहेत ते व्हॉट्सअपवर सेंड करा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या समस्याचं सोल्युशन देऊ शकू आणि तुमच्या शेतामध्ये भरघोस आणि दर्जे दर्जेदार उत्पादन घेऊ शकू. असं हे कृषी तंत्रज्ञान आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी हे खुलं व्यासपीठ आहे शेतीशाळा. तर ही आमची शेतीशाळा आहे. तर ही अविरतपणे आमची वीस वर्षाचा ट्रस्ट आहे. वीस वर्षापासून ही आम्ही अविरतपणे करत आहोत सेवा. तर आपल्या आशीर्वादानं खूप छान रिस्पॉन्स मिळतोय शेतकऱ्यांचा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.